ए बापरे, आ ए बाबा हळूच ना बाई.
ये तू या बाबा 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 बाबा.
काय करावा, डोकं आउट व्हायची वेळ आली बाई. पार नऊ दहा दिवस झाले धंदा पुरा बसून गेलाय. आठ दहा पुरी अंगावर सांभाळायची पाळी आली आहे. गिरायकांचं तपास नाही, काय नाही, काय करावं, डोकं चालाना बाई. कुणी काय केलं काय मा धंद्याला काय माहिती बाई. ये बाया कोण ग हे असं का म्हणून लेजिम खेळत खेळत येऊ राहिलं बाई?
चला.
हा याला चालवाना इकडं काल आलं रस्ता वळून, याचं तर काही गणित कळाना बाई.
बरं आहे का?
बरे बरे, ये इकडं कुठं रामनगर पाटोळा?
<laughs> आता काय आहे, सगळ्या शरीराचा झाला वाटोळा गटोरा, पण अं, त्याला रिपेअर करावा असं वाटतंय.
हां हां हां
आणि त्याच्यातला जो पावर आहे तो आजमून पाहावा म्हणलं.
हम्म. आनंद घ्यायची इच्छा झाली बा म्हणून इकडं आले.
हा, म्हणजे असं वाटतंय जीवाला, आपण खरंच म्हातारं झालोय का, आपलं शरीर खरंच कमजोर आहे का, आपला हा पाय का असा हालतो, आणि त्याच्यात ताकद किती ही दो म्हणजे दोन तीन ठिकाणी गेलो मी असंच, तर मला असं झिटकारलं, तर म्हणलं नाही, आता आपण दोन पैसे दिल्याशिवाय त्याचा निवाडा होणार नाही.
हां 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 ती आजमायला आले बा. हां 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 अहो पण मग इकडं काला यायचं, पार पायात पाय अटकीत जिम खेळत खेळत तिकडं कुस्तीचा फड पाहायला जायचा.
नाही ना, त्या कुस्त्या त्या कुस्त्यांमध्ये जाता जाता मी रस्त्यानं मरल, पण ह्या कुस्त्या कशा राहत्या?
हा हा ही बात एखादं दिनभर गाडी दाबून, खरी बात आहे.
हा, मग ह्या कुस्त्या कशा गादीवरच्या राहत्या?
नाही इकडं का काय आमच्या बार गाड्या दाबायला आले का मग?
पण आता तुम्ही एजंट आहेच ना, मग द्या आमच्या लेवलमधलं बसून आम्हाला पटेल असं.
आहे ना बाई. नऊ दहा दिवस झाले गिरायकाचा तपास नाही.
हां,
पार तुम्हाला सांगते धंदा बंद पाडायची पाळी आली, नऊ दहा पोरी अंगावर पोसायची पाळी आली.
हं.
आणि त्याच्यात तुम्ही म्हणते आता तुमच्या लायकीचं तर एक मॉडेल नाही माक.
एक काम करायचं, जरी त्या मॉडेलमध्ये नाही बसलं ना, पण बोनी करून घ्यायची असेल तर स्वतः लढायचं.
हम्म हम्म स्वतः लढायचं.
हां, बोनीच करायची आहे ना.
हां
पंधरा दिवस झाले जर बोनीच नाही, आणि असा जर देवासारखा माणूस प्रसन्न झाला असा जर आपल्याला,
हं अहो बोनी करून घ्यायला काय नाही, पण त्या मापाचं मॉडेल नाही ना.
मला फक्त आजमून पाहायचंय, तुम्हाला तुमचे पैसे घ्या, दोन सांगून दहा घ्या, पण मला आजमून पाहायचंय बा.
हं बरं
हां, मग तुमचं काय असेल नसेल ते तुम्ही मन आवरून घ्या.
चला बाई मग काय, चला मा माहीत काही इच्छाच नाही आहे आता काय करू बोनी बाटका तेच ना मग.
हां, हं. पण बोनीचा टाईम आहे हा.
मग आता तुम्हा तुम तुमच्या रेंजमध्ये तर मीच आहे इकडं, दुसरं कोणी नाही बाई.
नाही नाही, मला फक्त माझी गाडी चालवून पाहायची आहे.
हां, चालती का नाही
तिला हा चढा चढती का नाही, हा तर म्हणून मला ते आधी म्हणून पाहायचं आहे ना, तर मला टेस्टिंग घ्यायची.
का वांगणाची गरज आहे? बरोबर आहे. हां
दोनशे दहा गेले ना मला त्याच्यात काही खेद वाटणार नाही
हम्म. पण पैसे घेईन बरं का मी जास्त,
जास्त. म्हणजे आता मी म्हणतो ना जो दोनशे रुपये तर मी दहा हजार रुपये द्यायला तयार आहे ना.
दहा हजार.
नाही दोनशे रुपये त्याऐवजी हजार रुपये देईल.
मग तुम्ही दोनशे रुपये आणि हजार रुपये ना ते तुमच्या तब्येती का पाहून नका बोलू, आमच्या का पाहून भाव करा.
मग
तुमचे चालले पायात पाय अटकत, आमच्या का पायात पाय अटकू राहिले का?
आम्ही तिकडवर जाऊ सर, मारा नका जाय ना, तुम्हाला काय घेणं नाही.
अहो तुम्ही सगट तोंड वाचून जाय ना, आम्हाला काय घेणं पडलं, आम्हाला आमच्या पैशाशी मतलब.
मग पैसे देतो ना मी, मी काय चुके देतो का
हा पण मग मी मांडीवर हात ठेवायचे दोनशे रुपये घेते.
मांडीवर?
हम्म हा दोनशे झाले खरे तुमचे आता.
म्हणजे असे जर ठुले तर असं का?
हम्म
नाही नाही, पण माझं कसं मत आहे माहिती आहे का,
आता तुमचे चारशे झाले खरे.
मी तर काही केलंच नाही
मग हात तर लावला ना भाई. आता कोण आलं ग? अरे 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 हे आलं लेजिम खेळत आणि याच्यावर का बुलडोजर फिरलाय काय? काय
काय म्हणते, काय चाललंय?
काय नाही बाई, बसले बसले. आता काय आपल्याला काय काम आहे, रोज उठून तोच धंदा, बुटरे चिंता तोच धंदा.
हा मग काय झाले का बोनी झाली?
नाही ना बोनी बिनी काहीच नाही आज अजून.
हे का झाली?
भाऊ. मा माझा नंबर आहे, मला बोलू दे आधी, मला जाऊ दे.
हा बाबा तू तू जाय बाबा.
नंबर म्हणजे भांडणं नका करू, अजून आपलं काहीच बोलणं नाही झालं.
<laughs>
मग करतो ना, पण मी आधी येईल.
हा मग बोला ना.
हां बरं, मग मी काय म्हणतो,
हम्म
माझ्या शरीराका पाहून आहे ना दोनशे द्यायचे तर मी हजार रुपये देईल बुवा.
हम्म हजार मध्ये काहीच होत नाही भाऊ, तू घरी जाय, नाही त्या तिकडे बांधाच्या आड जाय.
हं
वय
का बरं
बांधाच्या आड जावा
बांधाच्या आड आणि तिकडे टाकेल मला कोणी बांधून
मग काला कोण बांधून टाकायला रे काम आहे उडेल बालपाला.
मग? हो नाही नाही, अजून उजेड पडतोय.
दोनशे मध्ये चारशे मध्ये काय घ्या तुम्ही इकडं कुठं पास सुटले?
हां मी काय म्हणतो
तुम्ही तिकडे त्यांच्याशी बोलायचं तर मी इकडे पाहत
तुम्ही बोलावं इकडं पार झेप घ्यायची तयारी, तुम्ही बोला पटक्यान.
मग मग
सकाळच्या
मला
मग
सकाळच्या राम पार येते ना
बरं का?
हां
मावाला नका तुम्ही डोकं खवळू बाई.
हो
नाही डोकं नाही खवळीत.
तुम्ही पहिले गिरायके बोनीचं मायवालं जे बोलायचं ते पटक्यान बोला आणि मोकळं करा.
हो मी काय त्याचं नसेल जमत माग्या जमत चला.
बरं
हो त्याचं नसेल जमत माग्या जमत,
हा आता ते पहिले गिरायके मला बोलू द्या ना, गिरायकाला नाराज नाही ना करता येत.
पण मला दमच नाही का ना.
हा मग बोलते ना, बोलाव.
ए भाऊ तुला दम नाही नाही.
ए बाबा ए तुला पटकन जायचं जाय रे, मला दम नाही का ना.
चल ग देतो ना
अरे ते इकडंच द्यावं लागत त्यांना.
काढून
मग तीन हजार
तीस रुपये.
याची का कानपूरला ढीम आहे काय काय
हा कसा चालेल रे तिकडे तू नेल्यावर?
मग आता काय करू मा पहिले गिरायकी
हा नाही नाही काय होईल तुला त्याच्याकडून सांग बरं.
मी तीनशे द्यायला तयार आहे, ती मध्ये तीस रुपये. हा तीनशे देतो तीनशे.
अच्छा हा का जागा सोडून दुसरी कसं नेतो काय तुला?
काय माहिती.
हा
तीन हजार लागतील, तीन हजार तीन हजार.
हा काय म्हणते?
अरे तीन हजार आला का आला इकडे?
अरे मी एकटाच आहे, नाही तो तीन हजार कुठून आणू?
काढण्यात यायची का? हा
मी एकटाच आहे.
हा मग एकट्याचे तीन हजार.
तुला ऐकायला ऐकायला येणार कोयकायला येणार चालला बाईक.
ए तुझ्या काठी टाकील बर का. तू तुला काय म्हातारा दिसतो का मी?
अरे बाबा तू का या सर आता बाय बरं मी काय
गप्प
हम्म.
हात हात काढ. बोलणं आमचं चाललंय ना. चला हा तीनशे देईल ना?
तीन हजार घे, तीन हजार.
सव्वा तीनशे.
आता त्याचं भाव द्या ना पहिलं.
मला दम नाही का
तीन हजार.
हा देतो चाल.
थोडी ते अंग सारखा तिकडं सारखा तिकडं लगेच का मांडीवर बसा त्या काय?
मला दम नाही
तो देतो.
हा तीन हजार.
हा चला.
चला मग आले मी जाऊन. आले आले आले,
ते आणा सगळा बरं का?
आणते आणते.
हा
चप्पल बी काढली बाई इकडं, लगेच
ए लवकर ये बरं का,
हा हा
येते.
मी नंबर लावतो आहे.
हा
हा बाई येत पडलं ग बाई, आता काय करू याच? ए बाई
अरे याला काय झालं?
जातो का काय
ए बाबा ए काय रे?
हम्म
तो? काय
कुठे
अरे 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 काय अरे एवढं तो वाय चाललाय का रे?
नेट चाललं एवढं तांगड्या तंगडा अटकून?
एवढा खाली पडलाय. हा ना बाईक एवढी. हा अरे बा तू पडला रे इकडे.
तुला काय घेणे? कोण म्हणत?
ए बाबा तुला काय दामाचा आपकार बिपकार नाही नाही तिकडे गेलं तू नि निष्कारण मला.
ए अपवाद आहे बरं काय मध्ये गेलो दम उकडल त्याचा.
हं?
हा
त्या बाय नको नेऊ त्याला.
हा तू बाजूला वय
अरे बा मी तुला उठवायला आलतो, तू चालला होता ना घेऊ, मग पाडला होता ना तू आता.
उठवायला. मी काय झोपेल होतो काय का तरी आईच्या आईला घेऊन चालू बाजूला बाजूला वय म्हणतो तू.
तिकडे जाऊ तू काय करायचं कळलं मला. खूप
वय बाजूला वय वय
यायला लय अवघड आहे.
ए बाबा चाल बाबा, पण मग काय वाढवा नाही ना करायचा तू.
बाजूला. नाही नाही आणि झालं तर झालं, जुळे नाही व्हायचे, एकच होईल.
पाय हा दम बिंब उखडल तो वाला. बाई येत वेगळंच ऐकत ग आई, याला काय करू मी? ये बाई अगं हे परत आडवं झालं. कुठे बाबा तू का काय बाई पैसे इडच खर्च करू राहिला काय बाई?
हा
बोनी नाही बट्टा नाही काय आलं बाई हा तमाशा सकाळी सकाळी तमाशा.
मी झोपतो, जाऊन ये तू.
पैसे
मला नाही यायचं, मी नाही येत.
हा नाही येत बाई काय यांना साडेसाती लावली ग मा माग.
पैसे काढून घे.
हाय चाल ना, यायचं नाही का
हम्म हा कुठं?
कुठं?
मला झोपायचंय.
पैसे दे चाल.
हो मी काय करेलच नाही ना.
बरं नाही केलं तो मा टाइम काला घालावला.
हा तिकडं नाही काय.
आता झोपून राय कवर, कवर झोपून राय.
हा त्याला कुठं गेले?
चल बाई त्या गिरायकाला तरी घेऊन येते. चला चला.
झालं.
ते तुम्ही बोलले तेच खरं झालं हो, तेच खरं झालं.
अगं मग मी तुला तेच म्हटलं होतं. हं? त्याचं तर त्याला ऐकायला यायना.
हा
हं? आणि ती इकडून जाताना एकदा पडलं, मी उठून दिलं आणि ते मागून माव काठी जाऊ सुटलं घेऊन.
हा हा ना,
म्हटलं कुठे त्याचा अपमान करते, म्हटलं जाई बाई घेऊन, मग आता काय करणार
त्याचं तंगड्यात तंगडं आटकं सुटलं.
मग.
अहो हा काय उपयोगाचा अपवाद हो, चवना दव.
अय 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 उठ उठ बाजूला.
तुला त्या दिवशी परत आलं काय
आता काय बाई हा कशी मूळ आला का काय बाई मला?
दड मावाला होऊन जाईना आता काय चालवलं काय येणार.
हा ए बाबा लई जोडील बरं का तुला,
हा
हम्म नाही मला जोडीला नाही कोणी लागत, तू असली बाज झाली.
लई जोडील म्हणले. याला ऐकू येईना, हे बैरन सोयरच दिसतंय.
चल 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 चल.
हा
ऐ तिकडे सरक
पण तुला मला काही संबंध काय बाबा?
सरक तिकडे. अजय
ए भाऊ
येते मी दोन तीन लावून देईल बरं का आता. येते तू काय असा अंगावा येऊ राहिलाय म्हणजे?
तिकडे सरक, मी पैसे दिलेत.
ए भाऊ तुला तिडव घेऊन चालले, तू का मा टाइम घालवायला आला काय?
नाही
तू मला मूळ आलाय का? मग मग आता मा मी याच्या संग चालले, तुला काय प्रॉब्लेम आहे?
मावाला मूळ पाय आधी.
तो काय पाहतो मूळ?
मग
हा वयना जायना कोणाचं काही मेंग्याचं हालून पाय.
अरे तुला तिकडं जाता जाता तो दोन वखत पडलाय, तू काय तिकडे पुस्तका काढायचं तिथे
कोण म्हणलं कोण म्हणलं?
काय म्हणता?
कोण म्हणलं काय? त्यांनीच तुला उठवलं ना भाऊ.
हा
ए अरे येड्या <laughs> हम किसी जे कम नाही, मी तंदुरुस्त आहे, एकदम क्लिअर माणूस. आणि तू म्हणतो मी तुला उठवलं. कुस्ती ए कुस्ती खेळतो का माझी?
नाही बाबा मी नाही कुस्ती खेळायला गेलो.
चाल मग तू कसं काय म्हणतो?
तिथे सर सर हा ते सर सर तुला जाऊ तुझी मांडी दाबील नाही का तेव्हा कळेल तुला.
हा हा हम्म कोण मांडी?
ती बस नेत नाही एकदा तर नेत जाय
<laughs> अरे येड्या ये ए एवढे खापरावरचे मांडे खाली, जी मांडीची काय बात आहे आपल्या. चल
दाब.
पैसे कुठे
हा पै पैसे घ्या आधी.
दिले ते मग
कवा दिले? काय दिलं?
आ डायरी दिली, फॉर्मा दिला, फोन दिला.
हा हा हा
मग मग खिशात नाही ना. मग आता आपण दोघंच होतो, तिसरं होतं कोण?
हा रिकामा बसून वात्या कुटायचं काम करू राहिला बाई.
ए पाय तुला यायचं एक माझं मला टाइमपास नको करू बा, नाही तर मी चाललो निघून.
ए थांब रे गप, मध्ये बोल नको, थांब.
मी लय मूडमध्ये हा
ए चाल बाबा उठ चाल.
चल.
मग जाऊ का मी?
आता जर तू जर पालता होताना जर पडला तोय बारगाड्या मोडून ठेवीन मी.
हम्म कोण का बरं?
मग कोण दिन म्हणजे तू कमा उपकाराला आला का
आणि त्याचे पैसे कोण देईल?
तू करायला आलाय का? तू करायला आलाय का?
उराला उरतो.
जाय ना मग गेरे करून. ती नाही म्हणते का तुला? जाय वय.
चाल.
इकडं झालं.
झालं?
हम्म.
कुठं?
इथंच.
रस्त्यातच?
मग काय.
मग तिथं का येऊ राहिला पुसायला?
हा.
हा
सात. हा हा.
तो काय बाबा वैताग दिला रे बाबा मला.
घेतला म्हणून दिला, गरज आहे म्हणून दिला ना.
हं ये इड जाऊ ना, इड इड जाऊ इड.
हा इथं आपण आहे ना पाहिजे तसं.
हा हं हा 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 चाल हा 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 चाल चाल बाबा चाल.
हा म्हणजे जसा टाइम असेल तसं. हा बाबा नको ना म्हणू आता करायचं.
हा चाल. आ आय ग आई,
यो बाबू
गप
ए बापरे, आ
यो तू
गप
आ आ आ ए बाबा हळूच ना.
तू आले म्हातारं तर चांगलंच करीत आहे रे. यो तू आय या बाबा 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 तो आयला बघा येताना दोन वखत पडलं.
आ आई ग आ आ आ.
झालं बाय, भारी काम झालं.
ए इकडे रे, इकडे ना.
हा आला.
कस काय होतं?
अरे लय अच्छा.
हा आयला मला वाटत होतं तो जीव गेला गाडचा, पण काच जीव गेला रे.
कोणाचा?
चांगला कणीत आहे तू अजून.
अरे अरे तुला कनी राजू मी.
आयला जाऊ दे, आयला मी खरं तो पाहिलं बरं का.
हा हा मी तिलाच काय म्हणलो तो, तुला कुस्ती खेळायची का?
हम्म. नाही नाही गरज आहे आज.
हा
नाही मला काय वाटलं तू मागा दोनदा पडत गेला ना रे.
अरे पडलं म्हणजे तेव्हा पेल होतो मी मग.
हा का? हा त्याच्या आयला चांगली मालकीन वाकवली तो.
वा वा वा.
हा
आणि मला हेच करायचं होतं. तिच्या हाताखाली जे गबाळ आहे ना ते अख्ख्या दुनियाने हे केलं, ही अशीच होती.
बरं जातो मग मी आता आहे ना. मला नको आता थो वल्ल केलेलं आहे, आता मी जातो घरी.
अरे बोललं नाही करी.
नाही नको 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 नाही नको बस.
हा नाही आता इथून पुढे घालणार
नाही नको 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 नको.
नको तर राहिलं भाऊ, मी चाललो.
या बोचक तावल्यामुळं मा दुसरं गिराईक होतं ते सुद्धा गेलं. अ बाबूराव आव थांबा ना, ए पळू नका ना, या ना, अहो या ना, अहो असं काय करी सुटले, या हो या ना, अहो असं काय करी सुटले, अहो या ना, अहो या ना, असं काय करते.
हो नका बा नका.